नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? तर आज मी निघालेली आहे साजगावच्या यात्रेला जाण्यासाठी. साजगावची यात्रा आणि त्याचबरोबर तिला बोंबल्या विठोबाची जत्रा असंही म्हटलं जातं. तर ह्या यात्रेमध्ये आपल्याला सुकी मच्छी पाहायला मिळते, जी खूप छान क्वालिटीची असते आणि खूप लोक तिला दूरदूरवरून घ्यायला येत असतात. आणि खोपोली स्टेशनला तुम्ही उतरलात की तिथून तुम्हाला बस आहे साजगावला जाण्यासाठी. चला तर मग आता भेटूयात आपण साजगावच्या यात्रेमध्ये. चला आपण व्हिडिओला सुरुवात. मी पोहोचलो कर्जत स्टेशनला, इथून खोपोली ट्रेन आहे, जाणार आहोत आता. कर्जतला आम्हाला बारा वाजता ट्रेन होती, तर ट्रेनमध्ये बसलो आणि पोहोचलेलो आहोत आम्ही खोपोलीला. खोपोलीचं बाजार आहे हे. आणि त्याच्यानंतर पोहोचलेलो आहोत आम्ही बस स्टँडवर. तर बस स्टँडच्या बाजूलाच रिक्षा स्टँड पण आहे. आपण बस किंवा रिक्षा दोघांपैकी काही एक पकडून जाऊ शकतो. आम्ही रिक्षाने गेलेलो होतो, तर रिक्षा साधारण चाळीस रुपये घेते आपल्याकडून एक सीटचे. आणि मस्तपैकी मग आम्ही पोहोचलेलो आहोत सांजगाव यात्रेमध्ये. तर सांजगाव यात्रा ही भरते कुठे, तर बघा गावाचं नाव आहे ताकई. तर ताकईला साजगावची यात्रा भरते आणि इथे आहे विठू माऊलीचं मंदिर. तर जत्रेमध्ये आमची एंट्री झालेली आहे. सुरुवातीला सर्व पाळणे वगैरे होते. आम्ही ठरवलं आधी मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येऊयात, कारण रविवारचा दिवस होता, मंदिरात कदाचित गर्दी असेल असं आम्हाला वाटलेलं होतं, परंतु तसं काही झालेलं नव्हतं. मंदिरामध्ये अजिबात गर्दी नव्हती. कदाचित दुपारची वेळ असल्याकारणाने मंदिरामध्ये जास्त भाविक नव्हते आणि म्हणून मग आम्हाला अगदी छानपैकी दर्शन मिळालेलं आहे. तर मंदिराच्या आत एंट्री केली की असा प्रसाद तिथे आहे, तो आपण विकत घेऊ शकतो. आता आपण मंदिरात जातोय आणि विठू माऊलीचं दर्शन घेणार आहोत. मंदिराबाहेर आपल्याला फुलं, नारळ, वेणी, हार वगैरे सर्व मिळतं. मी आता मंदिराच्या आतमध्ये दाखवतेय तुम्हाला. दर्शन वगैरे घेतलं आम्ही आणि तिथे एक फोटो काढला. त्याच्यानंतर मग बाहेर आलेलो आहोत. तर मी मंदिरातून वरून तुम्हाला दाखवतेय खाली जत्रा किती सुंदर दिसतेय बघा. तर चला आता आपण जाणार आहोत खाली पूर्ण जत्रा फिरण्यासाठी. तर मिस्टरांना इथे टीका लावायचा होता, तो घेतला लावून. तर आता आम्ही निघालेलो आहोत दर्शन घेऊन आणि फिरतो यात्रा. कार्तिकी एकादशीला यात्रेचा प्रारंभ होतो. पंधरा दिवस ही यात्रा असते. म्हणजे मग तुम्ही विचार करा की ती किती मोठ्या प्रमाणात चालत असणार आहे आणि तिथे दुकानं किती असणार आहेत. तर मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर इथे बघा टॅटू आहे, तर पूर्ण टॅटूचीच दुकानं तुम्हाला पाहायला मिळतील. जर एखाद्या ठिकाणी तुम्हाला खेळ आहेत म्हणजे आकाशी पाळणे वगैरे आहेत, तर मग तिथे सर्व पाळणेच तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता सध्या आपण एंट्री करत आहोत ती म्हणजे सर्व आपल्या बांगड्या आहेत तिथे घेण्यासारख्या, चपला, बुटं, त्याच्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ब्लँकेट्स. इथे खाऊच्या गल्ल्या गल्ली होती एक, म्हणजे तिथे फक्त खाऊच मिळतो. तर अशा प्रकारे विविध वस्तू आणि पदार्थ आपल्याला ह्या यात्रेत पाहायला मिळतात आणि खरंच खूप स्वस्त असतात. शिवाय आपल्याला इथे बार्गेनिंगचा प्रश्न नसतो, कारण त्यांचे फिक्स रेट असतात. आणि हे बघा अशा प्रकारचे पाट्या त्यांनी वर टांगलेल्या असतात किमतीच्या. त्यामुळे जत्रेमध्ये अगदी स्वस्तातली स्वस्त वस्तू म्हणजे दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि मग पुढे तुम्ही घ्याल तसं ब्लँकेट्स वगैरे आहेत, त्यांच्या किमती थोड्याशा हाय होत्या, पण कमी किमतीचे सुद्धा ब्लँकेट्स अवेलेबल होते. फिरू तेवढं आणि घेऊ तेवढं कमीच असं यात्रा फिरताना आपल्याला जाणवतं, कारण फार मोठी यात्रा असते. आता ह्या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे, जसं मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणाली, इथे विठू माऊलीचं मंदिर आहे, थोडंसं उंचावर आहे ते. तर त्याला जाण्याचे दोन रस्ते आहेत, दोन मार्ग आहेत. बाहेरून जाता तुम्ही डायरेक्ट आतमध्ये आणि मग उतरताना तुम्ही डायरेक्ट जत्रेमध्ये उतरू शकता. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की इथे आपल्याला सुकी मच्छी फार मोठ्या प्रमाणात आणि स्वस्त पाहायला मिळते, म्हणून या यात्रेला बोंबल्या विठोबाची जत्रा असं देखील म्हटलं जातं. आणि तिसरं वैशिष्ट्य आहे की इथे तुम्हाला घरगुती भरपूर वस्तू पाहायला मिळतात. आणि त्याचं चौथं वैशिष्ट्य आहे की ही यात्रा आपली पंधरा दिवसांची असते. आणि त्याचं पाचवं वैशिष्ट्य असं आहे की इथे मदत केंद्र, दवाखाने सर्व तुम्हाला उपलब्ध आहेत. आणि याचं सहावं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे इथे बैल बाजारसुद्धा भरतो, तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. अशा अनेक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टींनी भरलेली ही यात्रा आहे. तर पाहायला विसरू नका व्हिडिओ आपला शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक गोष्ट दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, मला जितकं शक्य होतं तितकं. फार मोठी यात्रा असते, त्यामुळे नक्की या सांजगावची जत्रा बघायला आणि मजा घ्या.
खाकर भी लिए, कोई लेकर भी गया. अभी बेचने वाला इधर आया, सोचने वाला.
एक विक्रेता होता तिथे आणि तो वेगळ्याच रंगाढंगामध्ये त्याच्या वस्तू विकत होता. तर ते मी थोडं थोडं शॉर्ट टाकलेलं आहे, बघा नक्की तुम्ही.
ये डबल का है क्या? कितना? साढ़े पाँच सौ देने का?
तर आम्ही इथे एक ब्लँकेट बघत होतो, घ्यायचं होतं म्हणून, पण त्यांच्या प्राईस फारच हायफाय होत्या, म्हणून मग पुढे जाऊन आम्ही ब्लँकेटची खरेदी केलेली आहे.
इसका कितना है?
विचार केला, फेल गेला, भाव केला आणि रिकाम्या हाती घरी गेला.
इथे व्हाईट टी शर्टवर तुम्हाला दोनशे रुपयामध्ये तुमच्या फोटोची प्रिंटआउट काढून मिळत होती, छान वाटत होतं बघायला. त्याच्यानंतर शूज होते वेगवेगळ्या प्रकारचे आणि बघा अशा वरती टा ताडपत्री लावलेल्या होत्या, त्या कारणाने कुठेही उन्हाचा लवलेश जाणवत नव्हता. त्यामुळे जत्रा फिरायला खूप मजा येत होती. लहान मुलांसाठी आपल्याला विविध खेळणी पाहायला मिळत होती बाजारामध्ये. टेडीबिअर वगैरे होत्या आणि त्यांच्या प्राईससुद्धा फार कमी होत्या, त्या कारणाने खरेदीला आणखीन मजा येत होती.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर आता पुन्हा आपण पुढे बघूयात आणखीन काय काय आहे ते यात्रेमध्ये. आता मार्गशीर्ष महिना येणार आहे, त्या कारणाने देवीला साडी लागते, मुकुट लागतं, तर तेही सर्व साहित्य तुम्हाला इथे उपलब्ध होतं.
जत्रेत असता?
आम्ही आम्ही ताई आमची पिढी झाली, तीन चार पिढी झाली.
हा, तीन चार पिढ्या झाल्या जत्रेला येताय तुम्ही. हा का? आपल्या जत्रेला तरी किती वर्ष, बरेच वर्ष झाले ना, जुनी आहे ना भरपूर?
आम्ही जुने आहे.
जुने आहे ना भरपूर.
पहिले किती पावटी होती? शंभर दीडशे पावटी होती.
हा, जत्रा किती दिवस असते ही?
आता लय पावटीचा भाव वाढवला. पंधरा.
पंधरा दिवस का?
छोटी मोठी शॉपिंग आमची करून झालेली होती, तर आम्ही इथे आलेलो आहोत खाऊ घेण्यासाठी. तर या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे खाऊच्या बाबतीत ते मी तुम्हाला सांगणार आहे आता. तर इथे खाजा मिळतो, मोठा खाजा त्याला म्हणतात, तर तो विकत आपण घ्यायचा, खूप छान लागतो खायला. आणि त्याचबरोबर इथे जी बनवली जाते गरमागरम जिलेबी, शेव टाकून ती खाल्ली की खूपच सुंदर लागते खायला. आणि आता आपण पाहतोय सर्व सुकी मच्छी. सुकी मच्छीचे काही रेट मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला एक साधारण अंदाज येईल की काय असते तिथे रेट सुकी मच्छीला. आपण सोड्यांपासून सुरुवात करू. सोडे दोन हजार रुपये, दीड हजार रुपये किलो होते. त्याच्यानंतर तुम्ही बोंबील बघितलेत आणि वाकटी बघितलेत तर ती साधारण सहाशे रुपये किलो. बाकी सर्व सुकट वगैरे तुम्हाला चार चारशे आणि पाचशे रुपये किलोने तिथे विकत मिळते. तर अशा प्रकारचे काही रेट होते. तुम्ही बार्गेनिंग वगैरे थोडंफार करू शकता. सुकी मच्छीचा एक वेगळा आणि मोठा बाजार भरवला जातो. आणि त्याच्यानंतर मग पुढे आपण बाहेर पडलोत की थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला बैल बाजार पाहायला मिळणार आहे. बाहेरसुद्धा बरीचशी दुकानं लागलेली होती आणि तिथे तुम्हाला बिडाच्या आणि लोखंडाच्या वस्तूही विकत मिळतात. हे मी आतले तुम्हाला सर्व पाळणे दाखवतीये. बाहेर पडल्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला दुसऱ्या आकाशी पाळणा लावलेला दिसणार आहे. तर अशाप्रमाणे तुम्ही विचार करा की यात्रा किती मोठ्या प्रमाणात विखुरलेली आहे. आणि तुम्हालाही जायचं असेल तर नक्कीच जा, या यात्रेची मजा घ्या, खूप छान वाटेल तुम्हालाही. पुढे जाऊन मग मी आर्टिफिशियल एक झाड विकत घेतलेलं आहे. प्राईस ते खूप जास्त सांगतात, इथे मात्र आपलं बार्गेनिंग थोडंसं मी केलं तर मला स्वस्त मिळालेलं आहे हे.
आणि पुढे मग आपण पाहतो इथे बैल बाजार आहे.
आता आमची यात्रा संपूर्ण बघून झालेली आहे आणि आम्ही निघालोत घरी जाण्यासाठी. चला तर मग आता थांबते इथेच, भेटूया पुन्हा नवीन अशाच व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.